ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि कष्टकरी आणि श्रमिकांचे आधारस्तंभ बाबा आढाव यांचं काल पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. ते 95 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावल्यानं रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र काल रात्री 8:30च्या सुमाराला त्यांची प्राणज्योत मालवली. सत्यशोधक विचारसरणीच्या बाबा आढाव यांनी वंचित आणि श्रमिकांसाठी आजन्म लढा दिला. गेली 6 दशकं गरीब, मजूर, कष्टकरी, हंगामी कामगार अशा सर्वांसाठी श्रमिक मुक्ती दल या त्यांच्या संघटनेनं काम केलं. ज्यात जातीभेदाविरुद्ध एक गाव एक पाणवठा ही चळवळ त्यांनी संपूर्ण राज्यात राबवली. यासोबतच त्यांनी हमाल पंचायतीची स्थापना केली. पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील हमालांना संघटित करण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. आबा आढाव यांचं पार्थिव आज अंत्यदर्शनासाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हमाल भवन मार्केट यार्ड इथं ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. साधी राहणी आणि तत्वनिष्ठ विचारांसाठी राज्यात आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून स्थान मिळवलेल्या बाबा आढाव यांच्या निधनाबद्दल सर्वस्तरीय शोकभावना व्यक्त होते आहे. समाजातल्या सर्व स्तरातील लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे, ज्येष्ठ नेते शरद पवार, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसंच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बाबा आढाव यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. वंचितांचं सक्षमीकरण आणि श्रमिकांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या बाबा आढाव यांचं स्मरण त्यांच्या सामाजिक कार्यासाठी सदैव केलं जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय. श्रमिकांचे बाबा अर्थात कष्टकरी कामगारांचे नेते बाबा आढाव यांच्या निधनानं सामाजिक चळवळींचा आधारवड हरपला आहे अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. त्यांच्या निधनानं राज्याच्या सामाजिक चळवळींची कधीही न भरून काढता येणारी हानी झाली आहे असं त्यांनी म्हटलं आहे. श्रमिक कष्टकऱ्यांसह वंचित घटकांसाठी लढणारा महान संघर्ष योद्धा हरपला अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. आजच्या सामाजिकदृष्ट्या अस्थिर आणि विषमतेनं ग्रासलेल्या काळात आढाव यांच्यासारख्या निडर विचारांशी बांधिलकी ठेवून काम करणाऱ्या विभूतींची उणीव सदैव भासत राहील असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे.